सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं दिनांक 16/7/2024 रोजीचं पत्र आहे. त्या पत्रानुसार आपल्याला सर्व शाळांमध्ये शिक्षण सप्ताह साजरा करायचा आहे. तो दिनांक 22 जुलै 2024 ते 28 जुलै 2024च्या दरम्यान उपक्रम घ्यायचे आहेत. त्यांचा आपल्यासमोर महाराष्ट्र शासनाने वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. त्यानुसार आज दिनांक 25 जुलै 2024 आज आहे थीम सांस्कृतिक दिवस म्हणजेच कल्चरल डे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये नक्की कोणत्या प्रकारचे उपक्रम आपल्याला सांस्कृतिक दिवसामध्ये घ्यायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दिवस चौथा, गुरुवार, दिनांक 25 जुलै 2024. सर्व शाळांमध्ये 25 जुलै 2024 रोजी सांस्कृतिक दिन साजरा करणे. NEP 2020मध्ये विद्यार्थी, शिक्षक यांच्या विकासासाठी भारतीय कला आणि संस्कृतीची शिफारस करण्यात आली आहे. 22 जुलै ते 28 जुलै 2024 दरम्यान शिक्षण सप्ताहाचा चौथा दिवस म्हणजेच 25 जुलै 2024 रोजी देशातील सर्व शाळांमध्ये सांस्कृतिक दिन म्हणून साजरा केला जावा. हा दिवस भारताच्या सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा करण्यात यावा. आपल्याला माहीत आहे 25 जुलै हा आपल्याला सांस्कृतिक दिवस म्हणून साजरा करायचा आहे. तो भारतातील सर्व शाळांमध्ये आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे, कारण NEP 2020 म्हणजे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे. त्यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या विकासासाठी भारतीय कला आणि संस्कृतीची शिफारस करण्यात आलेली आहे. त्यानुसार आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे. तर सांस्कृतिक दिनाचे उद्दिष्ट काय असणार आहेत आपण साजरा करण्याचे आपल्या शाळेमध्ये आपण पाहूया. पहा, सांस्कृतिक दिनाची उद्दिष्टे. 1, सांस्कृतिक दिवसामध्ये विविधता, जागतिक जागरूकता, परस्पर आदर, सर्जनशीलता, अंतर्दृष्टी आणि सामुदायिक भावनेचा प्रचार करणे. आता आपण जो सांस्कृतिक दिवस साजरा करत आहोत त्याचं उद्दिष्ट आहे की विविधता काय आहे, जागतिक जागरूकता असेल, विविध समस्याविषयी असणार आहेत, परस्पर आदर असेल, सर्जनशीलता, नवनिर्मिती किंवा अंतर्दृष्टी आणि सामुदायिक भावना, एकता याचा प्रचार करणे या सांस्कृतिक दिवसाचं उद्दिष्ट असणार आहे. त्याचबरोबर कला आणि संस्कृतीच्या विविध उपक्रमाद्वारे शालेय वातावरण चैतन्यमय आणि आनंददायक बनविणे. आता कला आणि संस्कृतीच्या माध्यमामध्ये शालेय वातावरण कसं बनवायचं आपल्याला, उत्साहवर्धक आणि आनंददायी बनवणे देखील या सांस्कृतिक दिनाचा एक उद्देश असणार आहे. त्यासाठी आपल्याला सांस्कृतिक दिन शाळेमध्ये साजरे करायचे आहेत. पुढे 3, शालेय समुदायातील प्रत्येक सदस्य किंवा शिक्षक व इतर कर्मचाऱ्याच्या कलागुणांना आणि सर्जनशीलतेला वाव देण्यासाठी एक योग्य व्यासपीठ प्रदान करणे. आता विद्यार्थी असतील, शिक्षक असतील किंवा शिक्षकेतर कर्मचारी असतील, त्यांच्या प्रत्येक व्यक्तीमध्ये कोणते ना कोणते कलागुण असतात, तर त्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे, संधी मिळाला पाहिजे, त्यासाठी एक व्यासपीठ प्राप्त झालं पाहिजे. त्यासाठी हा आपल्याला सांस्कृतिक दिवस साजरा करणे हे एक महत्त्वाचं उद्देश आपल्याला दिसून येत आहे. अशा प्रकारे सांस्कृतिक दिनाचे उद्दिष्ट आपल्याला समजून येतात. हा उपक्रम पहा, सुसंवाद आणणे, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील दरी कमी करणे, विविध सांस्कृतिक परंपरेचे कौतुक करणे, अभिव्यक्तीला चालना देणे, सौहार्दपूर्ण वातावरणास प्रोत्साहन देणे आणि कोणत्याही निर्बंधाशिवाय कलेच्या विविध अभिव्यक्तीद्वारे विविधता साजरा करणे या दिशेने देखील प्रयत्न करेल. आता या उपक्रमातून किंवा सांस्कृतिक दिवसातून आपल्याला काय साध्य करायचं आहे, तर एकमेकामध्ये सुसंवाद घडला पाहिजे. त्याचबरोबर शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये दुरावा किंवा दरी निर्माण नाही झाली पाहिजे, ते जवळ आले पाहिजे एकमेकांच्या. तसेच विविध सांस्कृतिक परंपरांची जाणीव झाली पाहिजे, त्यांचं कौतुक करता आलं पाहिजे. प्रत्येकामध्ये कुठले ना कुठला एक गुण असतो, त्याच्या अभिव्यक्तीला चालना मिळाली पाहिजे आणि वातावरण आनंददायी आणि सौहार्दपूर्ण पाहिजे, यासाठी प्रोत्साहन देणे हा देखील या दिन साजरा करण्याचा एक महत्त्वाचा उद्देश आपल्याला दिसून येतं. आता सांस्कृतिक दिवस किंवा सांस्कृतिक दिन जर आपल्याला शाळेमध्ये साजरे करायचे आहे, त्यासाठी काही मार्गदर्शक सूचना आहेत पहा. शाळामध्ये विविध भाषा, वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, लोक आणि परंपरा कला, पथनाट्य, नुक्कड नाटक, कठपुतळीचे कार्यक्रम, कथाकथन यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात यावे. आता या दरम्यान आपल्याला सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करताना कोणकोणत्या कार्यक्रमाचं आयोजन करायचं आहे, तर विविध वेशभूषा, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या भाषा असतील, खाद्य संस्कृती असेल, कला असतील, वास्तुकला असेल, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, लोक आणि परंपरा किंवा पथनाट्य, कठपुतळी बाहुलीचं देखील आपण कार्यक्रम किंवा कथाकथन देखील आपण यावेळी ठेवू शकतो. अशा विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं आपल्याला या ठिकाणी आयोजन करायचं आहे. त्याचबरोबर लोक, प्रादेशिक आणि समकालीन शैली किंवा देशाच्या कोणत्याही भागातून नाटकातील इतर कोणतेही उपक्रम, सामुदायिक गायन, लोकनृत्य, शास्त्रीय व प्रादेशिक लोकप्रकार इत्यादी कलाप्रकारातून विद्यार्थ्याच्या प्रतिभेचे संगोपन आणि प्रदर्शन केले जावे. तर आता आपल्याला स्थानिक असेल, प्रादेशिक असेल, लोककला असतील, समकालीन काही शैली असतील, देशाच्या कोणत्याही भागातील नाटकातील इतर कोणते उपक्रम घेतले जातात, सामुदायिक गायन आहे, लोकनृत्य आहे, शास्त्रीय किंवा प्रादेशिक लोकप्रकार आहेत, असे विविध प्रकारचे प्रकार आपणाला शाळेमध्ये साजरे करायचे. त्यातून विद्यार्थ्यांच्या प्रतिभेचं आपल्याला संगोपन आणि प्रदर्शन करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मार्गदर्शक सूचना प्राप्त आहे. त्यानंतर स्थानिक आणि पारंपरिक कलाकार, कारागीर आणि कलाकारांना शाळेत त्यांचे कलाप्रकार प्रदर्शित करण्यासाठी आमंत्रित करावे किंवा स्थानिक शाळा स्थानिक कलाकार, कारागीर आणि कलाकाराशी संवाद साधण्यासाठी भेटीचे आयोजन देखील करू शकते. अशा वेळी, याच वेळी आपण जर जेव्हा सांस्कृतिक कार्यक्रम घेतील शाळेमध्ये, सांस्कृतिक दिन साजरे करतील, त्यावेळेस आपल्या परिसरामध्ये आजूबाजूला जे काही कलाकार असतील त्यांना देखील आपण आपल्या शाळेमध्ये आमंत्रित करायचं आहे.
त्याचबरोबर जर जवळपास कुठे कला, एखादी स्थानिक कलाकाराची कला प्रसिद्ध असेल तर त्या ठिकाणी तुम्ही स्वतः जाऊन संवाद साधण्यासाठी भेटीचं आयोजन देखील करू शकतात. अशा प्रकारे आपल्याला उपक्रम संपूर्ण शाळेत पेंटिंग डे किंवा शाळेच्या परिसराच्या संकल्पनेवर आधारित सुशोभीकरण आयोजित करावे, जेथे सर्व मुले आणि कर्मचारी सदस्य यांच्या आवडीचा रंग आणि माध्यमासह काम करण्याचा आनंद देऊ शकतो. बघा, या कार्यक्रमात किंवा आपल्याला सांस्कृतिक दिवसादिवशी आपण शाळेला पेंटिंग देखील, कलर देखील देऊ शकतो. त्यातून शाळेच्या परिसराचं आपलं सुशोभीकरण करता येणार आहे. एवढंच नाही तर प्रत्येक मुलं असेल, कर्मचारी असेल, त्यांच्या आवडीचा रंग आणि माध्यमासह त्यांना काम करण्याची संधी देखील मिळणार आहे. त्यातून त्यांना एक आनंद निर्माण होणार आहे आणि आपल्या शाळेची सजावट किंवा पेंटिंग देखील यावेळेस होणार आहे. तसेच सदर उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी शाळा परिसरातील नागरिकांना आमंत्रित करू शकतात. स्थानिक सांस्कृतिक संस्था जसे की बालभवन, बाल केंद्र, पुरातत्व स्थळे, विविध प्रकारचे संग्रहालय इत्यादीचे सहकार्य घेणे आवश्यक आहे का सहकार्य घेण्यात यावे. आता या उपक्रमाच्या वेळी आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना देखील आमंत्रित करायचं आहे. एवढंच नाही तर स्थानिक सांस्कृतिक ज्या संस्था असतात, जशा की बालभवन असेल, बाल केंद्र असेल, पुरातत्व स्थळे असेल, विविध प्रकारचे संग्रहालयांचे देखील आपण यावेळेस सहकार्य घेऊन आपल्या शाळेमध्ये सांस्कृतिक दिन साजरा करायचा आहे. आता या उत्सवासाठी काही मार्गदर्शक तत्वे आहेत. पाहते तत्वे कोणते असणार आहेत. एक, राज्य व संघ शालेय शिक्षण विभागाच्या जिल्हा अधिकाऱ्याच्या देखरेखीखाली उपक्रम राबविले जातील. तथापि अशा उपक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शाळेच्या मुख्याध्यापकांचा सक्रिय सहभाग असावा. हा जो आपल्या शाळेमध्ये उपक्रम राबवला जाणार आहे तो राज्य किंवा संघ शालेय शिक्षण विभागाच्या जिल्हा अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली राबवला जाणार आहे. इतकंच नव्हे तर शाळेचे जे मुख्याध्यापक असणार त्यांचा देखील इकडे सक्रिय सहभाग असणं आवश्यक आहे. तसेच सर्व राज्य व केंद्रशासित प्रदेशांना हे सुनिश्चित केले पाहिजे की उत्सव नाविन्यपूर्ण, सर्जनशील असावा. आपण जो शाळेमध्ये कार्यक्रम घेणार आहात सांस्कृतिक, ते वेगळ्या प्रकारचे नाविन्यपूर्ण आणि सर्जनशील असले पाहिजेत, त्यामध्ये नाविन्यता दिसली पाहिजे. तसेच 3, सर्व राज्य केंद्रशासित प्रदेशांनी कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत आणि मानवी हक्काचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. ज्यावेळेस आपण शाळेमध्ये आपल्या सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतील किंवा इतर कोणते कलेचं प्रदर्शन भरवतील त्यावेळेस इतरांच्या भावना दुखावणार नाहीत असं आपलं एकंदरीत कार्यक्रम पाहिजे. त्यातून मानवी हक्काचे उल्लंघन होणार नाही याची देखील आपण काळजी घेतली पाहिजे. 4, विशेष गरजा असलेल्या मुलांचा म्हणजे CWSN सहभाग लक्षात घेऊन सर्व कार्यक्रमांच्या रचना करण्यात यावी. आपल्या शाळेमध्ये काही विशेष प्रकारचे मुलं असतात, त्यांना देखील या कार्यक्रमामध्ये, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे आणि त्यांना सहभागी करून घेत असताना त्यांना अवघड होणार नाही, असं त्यांच्या व्यक्तिमत्वाला ठेस पोहोचणार नाही, अशा प्रकारे आपल्याला या कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शाळेमध्ये शिक्षण सप्ताहाअंतर्गत दिवस चौथा सांस्कृतिक दिन म्हणून साजरा करायचा आहे. तर मला आशा आहे तुम्हाला सर्वांना 25 जुलै 2024 रोजी सांस्कृतिक दिन कशाप्रकारे साजरा करायचा आहे, त्याचे उद्दिष्ट काय आहे, त्यावेळेस कोणकोणते उपक्रम घ्यायचे आहेत आणि त्या उपक्रम साजरा करताना किंवा सांस्कृतिक दिन साजरा करताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटली असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.